मित्रांनो, हिंदू घरात देवारा तर असतोच आणि नित्य देवपूजाही ठरलेली असते. काही जण घाईघाई तर काही जण तास दोन तास देवपूजेत घालवतात. यात चूक बरोबर असे काही नाही. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर म्हणतात तसं देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिदारी साधियेला. अर्थात मनापासून केलेली प्रार्थना आपल्याला उद्धरून नेते. मग आपल्या सवडीने कोणी किती वेळ द्यावा, त्यातील शुद्ध भाव महत्त्वाचा हे लक्षात ठेवावे. त्याचबरोबर देवपूजेत काही कळत न कळत घडणाऱ्या चुका टाळाव्यात आणि पुढील नियमांचे मित्रांनो पालन करावे. तर आता मित्रांनो, तीन ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होत आहे. तर मित्रांनो, त्यामुळे घटस्थापनेआधी दिलेले बदल तुम्ही आवश्यक करा. तर मी ते ब दिलेले बदल तुम्हाला सांगणार आहे. देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो. धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षता, पंचामृत स्नान अर्पण करून देवाला फुल वाहेपर्यंत मनाला देवपूजेत गुंतून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो. मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्रपठणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते, घरात सुख समृद्धी नांदते. त्यासाठी दहा महत्त्वाचे नियम आहेत, ते आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देवारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा. जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा. या व्यतिरिक्त देव्हाऱ्याची दिशा नाही ना ते पासून घ्या आणि आवश्यक बदल करा. देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. जागे अभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे, अन्यथा तुमचे कमवलेले पुण्य वाया जाते. देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षदा वेगळा ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळद कुंकू वेगळे ठेवावे. अक्षता अखंड असाव्यात, अर्थात तांदळाच्या कण्या अक्षता म्हणून वापरू नये. तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेस बसावे. देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे. पळीने पाणी घालत देवतांना स्नान घालावे. पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मगच देव्हाऱ्यात ठेवावेत. पूजेची भांडी तांबे, पितळ, चांदी किंवा पंचधातूची असावेत, पण काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची वापरू नयेत.
शोभिवंत उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते. तसेच धातूंची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे असते. देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा. त्यात काजळी धरणार नाही याची काळजी घ्या. वेळोवेळी वात बदलून घ्या. तेल, तूप शुद्ध प्रतीचे वापरा. एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका. देव्हारात मेणबत्तीचा वापर करू नका. सकाळी तुपाचे निरांजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावा. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तरी दिव्याने दिवा लावू नका. स्वतंत्र काडीचा वापर करा. रोज दिवे उजळणे शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर पंधरा दिवसांनी दिवे उजळून घ्या. म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवेही स्वच्छ राहतील. देवघरात एकाचे देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा, मूर्ती ठेवू नका. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळीच विसर्जन करा. देवघरात मोजके पाचच देवमूर्ती ठेवा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती, दत्तगुरू या व्यतिरिक्त अन्य देवतांच्या मूर्ती, तसबिरी असतील तर मूर्ती प्राधान्यक्रम ठेवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा. देवघरातील मूर्ती किंवा तसबीर अभंग्य अर्थात भंग न पावलेली असावी. ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील तर त्यावेळीच विसर्जित करणे किंवा त्यांची डागडुजी करून घेणे महत्त्वाचे आहे. देवाला जी फुले वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या तीन बोटांचा वापर करूनच वाहावीत. निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत. ताजी फुलं वाहावीत. ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. बाकी काही शक्य नसेल तर गूळ खोबरं, गूळ दाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो. देव्हाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदुळाची आरास करून त्यातच ठेवावी. धान्य हे सबुतेचे लक्षण आहे. देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने परत देते. म्हणून देवीचे आसन धन धान्याने परिपूर्ण असावे. देवघरात देवाच्या मूर्तीबरोबरच शंखाचीही पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा. त्यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते, सकारात्मकता निर्माण होते. देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, एकशे आठ मण्यांची जपमाळ ओढावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करावी. या सगळ्या गोष्टींना तास दोन तास लागतात असे नाही. थोडीशी पूर्वतरी तयारी, साहित्यांचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते. तर मित्रांनो, ही होती दिव देवघराबद्दल माहिती. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईबही करू न विसरू नका.